आपण पाहत आहात Press Media News.
नववीतील अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला लोणी काळभोर पोलिसांनी केले जेरबंद. लोणी काळभोर येथील नववीतील एका विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार करून विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना लोणी काळभोर, तालुका हवेली परिसरात सव्वीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च या दरम्यान वेळोवेळी घडली आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी आरोपीला अवघ्या दोन तासाच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. लोणी काळभोर पोलिसांच्या या कामगिरीबद्दल नागरिकांकडून कौतुक होत आहे, तर लोणी काळभोर पोलिसांना पोलीस दलातील बड्या अधिकाऱ्यांकडून पाठीवर शाबासकीची थाप मिळत आहे. चेतन मोरे, राहणार लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी एका चौदा वर्षाच्या निर्भयाच्या आईने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार फिर्यादी या विवाहित असून त्या लोणी काळभोर परिसरात कुटुंबासोबत राहतात. फिर्यादी व त्यांचे पती दोघेजण लागेल ते काम करून कुटुंब चालवतात. फिर्यादी यांना दोन मुली आहेत. मोठी मुलगी ही चौदा वर्षाची असून ती लोणी काळभोर परिसरातील एका नामवंत शाळेत शिक्षण घेत आहे. चेतन व निर्भया यांची एका कार्यक्रमामध्ये ओळख झाली. त्यानंतर त्याने निर्भयाला एका कॅफेमध्ये भेटण्यासाठी बोलावले. ती भेटण्यासाठी गेल्यानंतर त्याने तिचा उजवा हात पकडला व तू मला आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचे आहे असे म्हणाला. तसेच तू जर माझ्यासोबत लग्न केले नाही तर मी आत्महत्या करेल अशी धमकी दिली. त्यावेळी ती म्हणाली, मी अजून लहान आहे, मला लग्न करायचे नाही असे म्हणून कॅफेमधून बाहेर येऊन घरी निघून गेली. त्यानंतर ती घरी जात असताना चेतनने तिचा मोटरसायकलवरून पाठलाग केला. तसेच पीडित मुलगी ही तिच्या आजोबांच्या राहत्या घरी असताना चेतन तिला म्हणाला, मला तू भेट, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळी पीडितेच्या आजोबांनी त्याला निघून जाण्यास सांगितले. तेव्हा त्याने तुम्हाला बघून घेईल अशी धमकी देऊन निघून गेला. या प्रकरणी पीडितेच्या आईने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार चेतन मोरे याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, तीनशे एक्कावन्न, दोन तीन सह पोक्सो कायदा कलम आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच लोणी काळभोर पोलिसांनी मोठ्या शितापीने त्याला अवघ्या दोन तासाच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रुपाली जाधव करीत आहेत.